फोन कुठे गेला आता माझा? ओ भैया, माझा मोबाईल हरवले, कोणी आलं होतं का इथं सापडले म्हणून?
बोला की. नाही ताई, तसं मोबाईल घेऊन कोणी चालणे नाही.
इथं काही पडलं होतं बघितलं का कोणी काही?
नाही ताई, आम्ही बघितलो नाही.
बाबा इथे बी नाही म्हणलं, आता काय करू मी? काका, माझा मोबाईल हरवलाय, कोणी आलं होतं का इथं सापडले म्हणून?
नाही की कोणी नाही.
बघा ना, कोणी आलं तर मला सांगा. काय करू, आई वडिलांचे फोटो होते, आता कोणाला विचारू? भैया, माझा मोबाईल हरवले, कोणी आलं होतं का इथं सापडले म्हणून?
नहीं नहीं, इधर पे कभी भी नहीं मिला मोबाइल.
बापरे, आई वडिलाचे फोटो येतो, आई वडील पण नाही येत आता. एकतर माझ्याकडे त्यांचे एवढेच फोटो होते.
बहन जी, तुम चिंता मत करो, बप्पा पे भरोसा रखो, मिल जाएगा तुम्हारा फोन.
बापा, माझा फोन कोणी घेतलं काय माहिती नाही, कुठं हरवलं तेही माहिती नाही. त्यामध्ये माझ्या आई वडिलाचे फोटो होते बापा. आता ते तर नाही, त्यांच्या फोटो सोबतच मी जगत होते बाप्पा. काही कर बापा, तू चमत्कार कर बापा. गणपती बाप्पा मोरया.
दीदी, कोणाचा फोन आहे?
अरे माझं स्वतः. Thank you, thank you, thank you Ganpati Bappa. Mobile सापडला, तू खरंच इच्छा पूर्ण करणार आहेस तू आज, खरंच खरंच कळालं मला. गणपती बाप्पा मोरया.
अरे, मिल गया फोन.
हा, भेटलं भैया.
मैं बोला था ना, श्रीमंत गणेश व्यापारी मंडळ नवसाला पावणार आहे.
हो, बरोबर आहे, नवसल बरोबर आहे, बरोबर.
मिल जाता वहां पे फोन जाने के बाद.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.